श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे श्रावण सोमवार. श्रावण महिना नुकताच सुरू झाला होता. आकाशात ढग जमा होऊ लागले होते. हवेत गारवा पसरला होता आणि संपूर्ण गावात पावसाच्या हलक्या सरींनी वातावरण भारलेलं होतं. लहानसं खेडं देवगाव. गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या प्रत्येक घरात श्रावण सोमवारी महादेवाची पूजा व्हायचीच. विशेषतः गावातल्या ललिता महाजन या गृहिणीच्या व्रताला गावातलं एक वेगळंच स्थान होतं. ललिताबाई पन्नाशीच्या होत्या, पण व्रतपूजेमध्ये यांचा उत्साह खूप असायचा. दर सोमवारी त्या पहाटे उठून अंगण झाडायच्या, रांगोळी काढायच्या आणि शिवलिंगासमोर बसून दीर्घ महास्तोत्र म्हणायच्या. घरातलं वातावरण त्या दिवसात अगदी शुद्ध, सात्विक असायचं. त्यांना स्वतःवर प्रचंड विश्वास होता की या व्रतामुळे त्यांचं घर चालत आहे. पण यंदाचा श्रावण त्यांच्यासाठी थोडा वेगळा होता. कारण त्यांच्या घरात नवीन सून आली होती, कावेरी. कावेरी उच्चशिक्षित, शहरात वाढलेली, सुसंस्कृत पण आधुनिक विचारांची. लग्नानंतर काही काळ ती सासरी देवगावात आली होती. पहिल्याच दिवशी कावेरीने सासूबाईंना नमस्कार केला. पण तिच्या जीन्स आणि कुर्तीवरून ललिताबाईंच्या कपाळावर आठ्या पडलेल्या. तिला लगेच जाणवलं, इथली परंपरा वेगळी आहे. "सासूबाई नमस्कार," तिने गोड हसून म्हटलं. ललिताबाईंनी नम्रतेने उत्तर दिलं, "देव भलं करील. पण उद्या श्रावण सोमवार आहे, म्हणून आजच लवकर जेवण करून ठेव. उद्या आपण उपवास करतो." कावेरी थोडी गडबडली. "सासूबाई, मी उपवासाच्या बाबतीत फार काही करत नाही. आईसुद्धा अगदी हलकंफुलकं ठेवत असते." "हे बघ," ललिताबाई एकदम थेट बोलल्या, "या घरात देवावर श्रद्धा ठेवणं ही सून म्हणून तुझी जबाबदारी आहे. मी इतके वर्षं दर सोमवारी उपवास करतेय. हा महिना महादेवाचा असतो." कावेरीने काहीच न बोलता फक्त मान हलवली. दुसऱ्या दिवशी कावेरीला उशिरा जाग आली. ती उठली तेव्हा ललिताबाई आधीच आंघोळ करून रांगोळी काढत होत्या. संपूर्ण घरात एक गंध दरवळत होता. गंध, बेल आणि धुपाचा. कावेरीने गडबडीत अंगावर ओढणी घेतली आणि बाहेर आली. तिला ओळख होती या वातावरणाची. पण हे सगळं ती फक्त सणासुदीला पाहत असे. इथे मात्र दर सोमवारी हा उत्सव असायचा. "सासूबाई, मी काहीतरी मदत करू का? " तिने विचारलं. "नको. उपवास असताना आपली मनःशुद्धी असावी. तू फक्त पाहा आणि शिक." कावेरी एकदम गप्प बसली. हळूहळू तिला कळू लागलं की सासूबाई तिच्या शहरीपणावर नाराज आहेत. दुपारी सासूबाई देवगावच्या जुन्या महादेव मंदिरात गेल्या. कावेरीला त्या विचारायच्या आधीच तिनं स्वतः पुढाकार घेतला. "सासूबाई, मी पण येते." त्या काहीसं आश्चर्यचकित झाल्या. "तुला त्रास होईल." "नाही, मला तुमच्यासोबत यायचं आहे." तिनं साधा ड्रेस घातला, ओढणीचा पदर डोक्यावर घेतला आणि त्या दोघी निघाल्या. मंदिरापर्यंत पोहोचताना जोरदार पाऊस सुरू झाला. त्या दोघींच्या अंगावर पाणी साचलं. पण सासूबाईंचं भजन थांबलं नाही. कावेरीने त्यांच्यावर छत्री धरली होती. भजन संपल्यावर त्या उठल्या, पण पावसामुळे त्यांचा पाय घसरला. "सावध सासूबाई." कावेरीने हाताला धरलं. पूजा पूर्ण करून घरी परत आल्यावर त्यांच्या अंगात ताप भरला होता. विक्रांत तिला म्हणाला, "कावेरी, आई थोडी हट्टी आहे, पण तिचं मन खरं भक्तीचं आहे." "हो," कावेरी म्हणाली, "पण मला वाटतं, आपण देवावर श्रद्धा ठेवतो का, याची खरी परीक्षा तर संकटातच होते." दुसऱ्या दिवशी सासूबाई उठू शकल्या नाहीत. त्यांना ताप, थकवा आणि चक्कर आली होती. कावेरी डॉक्टरांना घेऊन आली, औषधं दिली आणि त्यांचं व्रत अधुरं राहिलं. त्या म्हणाल्या, "महादेव रुसले वाटतं, मी उपवास करू शकले नाही." कावेरी गप्प बसली, पण तिच्या मनात एक विचार रुजू लागला. त्या रात्री कावेरी एकटीच मंदिरात गेली. जोराचा पाऊस होता. ती महादेवाच्या समोर उभी राहिली. "देवा, तू माझ्या सासूबाईंना बरे कर. मी काहीही करू शकते त्यांच्या जागी, पण त्यांचा विश्वास तुटू देऊ नकोस." तिच्या डोळ्यात अश्रू आले. पुजाऱ्याने तिला बेल, गंध दिलं. ती म्हणाली, "पुढचं व्रत मी करीन. त्यांचं नाही झालं तर माझं तरी पूर्ण होऊ दे." दुसऱ्या सोमवारी ती पहाटे उठली, रांगोळी काढली, आंघोळ केली. सासूबाईंचं कपाट उघडलं आणि त्यांच्या साडीमधून एक पांढरी साडी नेसून महादेवासमोर बसली. ललिताबाई चकित झाल्या. "तू? "सासूबाई, मी तुमचं व्रत पुढे नेते. महादेव तुमचं व्रत स्वीकारतील. कारण हे आता फक्त तुमचं नाही, माझंही आहे."
त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. घरात पहिल्यांदाच सासूबाईंच्या ऐवजी सून व्रत करत होती. पावसाच्या सरीसोबत देवळाच्या घंटांचा आवाज, धुपांचा दरवळ आणि कावेरीच्या भक्तीने घरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. ती श्रद्धा आता साऱ्या घरावर आशीर्वादासारखी पसरली होती. देवगावातला श्रावण महिना रंगात आला होता. पावसाच्या हलक्याशा सरी, मातीचा सुगंध आणि घंटानादाने भारलेली दुपार. ललिताबाई अजूनही पूर्णपणे बऱ्या झाल्या नव्हत्या. पण घरात एक बदल त्यांच्या लक्षात येत होता. कावेरीच्या मनात श्रद्धेचं बीज रुजलेलं होतं. सासूबाईंच्या डोळ्यात सतत प्रश्न दिसत होता, ही खरंच भक्तीने करत आहे की माझ्या मनात आनंद निर्माण करायला? पण कावेरीच्या कृतीत अजिबात बनावटपणा नव्हता. दर सोमवारी ती आंघोळ करून ओल्या केसांनी, सुती साडी नेसून, बेल, गंध आणि नैवेद्य घेऊन महादेवासमोर बसायची. भक्ती करायची, भजन करायचे. तिसऱ्या सोमवारच्या दिवशी कावेरीने सगळा स्वयंपाक स्वतः केला. साबुदाण्याची खिचडी, दुधात वाफळलेलं सफरचंद आणि उपवासाचा नैवेद्य तिने तयार केला. विक्रांत चकित होऊन तिला विचारतो, कावेरी, तुला हे सगळं माहिती कुठून? मी वाचलं आणि शेजारच्या रेखा वहिनींनी मदत केली. शिवाय सासूबाईंचं कपाट म्हणजे एक मंदिर आहे. तिथे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आहे. विक्रांत हसतो. आईला खरंच खूप बरं वाटेल हे ऐकून. ललिताबाई आता हळूहळू उठून बसू लागल्या होत्या. त्यांना ताप ओसरला होता, पण शरीर अजून थकलेलं होतं. त्यांना वाटायचं, आपण जर व्रत करू शकलो नाही तर महादेव रुसतील. पण त्याच वेळी त्यांनी पाहिलं, कावेरी त्यांच्या जागी बसून शिवपंचाक्षरी मंत्र म्हणतेय. त्या आतून हलल्या. ही मुलगी, जिला मी आल्यापासून फक्त शहरातली पोरींची हौस आहे असं मानलं, ती आता माझ्या भक्तीत गुंतली आहे. तेवढ्यात कावेरी त्यांना पाणी द्यायला आली. सासूबाई, तुम्हाला कधी गरज भासली तर मला आवाज द्या. मी जरा अभिषेक करून येते. त्या फक्त मान हलवतात. रेखा वहिनी, शेजारी राहणारी एक समजूतदार बाई, कावेरीची चांगली मैत्रीण झाली होती. त्या दोघी संध्याकाळी मंदिरातून परतताना संवाद करतात. रेखा: कावेरी, तू खरंच मनापासून करत आहेस का हे? कावेरी: हो. सुरुवातीला सासूबाईंसाठी करत होते. पण आता मला वाटतं, महादेव हे नातं सांभाळण्याच्या प्रयत्नाला बळ देतायत. रेखा म्हणते, हेच खरं भक्ती म्हणजे नुसती पूजा नाही, तर भावना.
तीन श्रावण सोमवार उत्तम गेले. सासूबाई आता बऱ्या होऊन पूजा करू लागल्या. पण कावेरीने व्रत सुरूच ठेवलं. सासूबाई आता तिचं कौतुक करत, पण अजूनही पूर्ण मोकळेपणाने नाही. चौथ्या सोमवारच्या दिवशी सकाळीच विक्रांत ऑफिसला निघून गेला. दुपारी एक फोन आला, साहेबांचा अपघात झाला आहे, पण जीव धोक्याबाहेर आहे. कावेरी धसकली. सासूबाई उठल्या, पण त्यांचं पाय दुखायला लागलं. कावेरीने धीर धरला. ती म्हणाली, "सासूबाई, आजचा उपवास मी तुमच्या आणि विक्रांतसाठी, दोघांसाठी करेन." ती विक्रांतला दवाखान्यात पाहण्यासाठी गेली. तो अजूनही बेशुद्ध बेडवर होता. ती म्हणाली, "मी तुला काही होऊ देणार नाही. लवकर बरा हो." कावेरी मंदिरात पोहोचली तेव्हा तिथं गर्दी होती. तिचं मन गोंधळलेलं होतं. महादेवाला तिचं मन म्हणत होतं, "देवा, मी काही मागितलं नाही आजवर, पण आज विक्रांतसाठी तुझा आशीर्वाद हवा आहे." तिने एक छोटीशी पूजा केली, बेलपत्र वाहिले आणि मग काही क्षण डोळे मिटून उभी राहिली. अचानक एखाद्या स्पर्शासारखी शांती तिच्या चेहऱ्यावर पसरली. तिला वाटलं, सावली आहे माझ्यावर. ती सावरून दवाखान्यात आली आणि थोड्याच वेळात डॉक्टरांनी सांगितलं, पेशंटने डोळे उघडले आहेत. त्या रात्री सासूबाई कावेरीजवळ आल्या. "बाळा, मी आयुष्यभर श्रावण सोमवार केलं, पण आज तू मला शिकवलं की श्रद्धा ही परंपरेची गुलाम नाही, ती मनाची तयारी असते." कावेरीने त्यांचा हात हातात घेतला. "सासूबाई, तुमच्या सावलीत मला ही श्रद्धा मिळाली. मी फक्त तुम्ही सुरू केलेलं चालवत आहे." त्या पहिल्यांदाच तिला मिठीत घेतात. श्रावणाच्या त्या पावसात त्या घरात श्रद्धेचा, प्रेमाचा आणि सामंजस्याचा नवा उगम झाला होता. उपवास फक्त अन्नत्याग नव्हता, तो अहंकाराचा त्याग होता आणि त्या त्यागाच्या बदल्यात मिळालं होतं समर्पण आणि सुसंवाद. श्रावण महिना संपत येत होता. चार सोमवार संपले होते. कावेरीचा उपवास, तिची भक्ती, तिचं समर्पण याने संपूर्ण घराचं वातावरण बदलून गेलं होतं. एकेकाळी आधुनिक, शहरी पोरीच्या नजरेत पाहिलेली सून आता ललिताबाईंच्या मते माझी सावली बनली होती. विक्रांत आता बरा झाला होता. शेवटचा सोमवार उगवायच्या आधी घरात एक गूढ शांतता पसरली होती. जणू काहीतरी घडणार होतं असं वाटावं अशी. पावसाच्या टपटपणाऱ्या सरी, बेलफुलाचा दरवळ, महादेवाच्या नावाचा गुणगुणाट आणि एक प्रार्थनासारखं घर. विक्रांत एका खास प्रोजेक्टवर गेली काही महिने मेहनत करत होता. पण तो प्रोजेक्ट काही केल्या मंजूर होत नव्हता.
कंपनीचे अधिकारी फक्त वेळ काढत होते. श्रावण सोमवारी विक्रांत फोन घेऊन आला आणि म्हणाला, "आई, कावेरी, मला ऑफिसमधून कॉल आला आहे. प्रोजेक्ट मंजूर झालाय आणि मला दुसऱ्या ब्रँचचा हेड बनवायचं म्हणतायत." ललिताबाई दचकल्या. "अरे, खरंच?" कावेरी गप्प बसली होती. तिचा चेहरा शांत, पण डोळे पाणावलेले. "महादेवाची कृपा," ती हळूच म्हणाली. ललिताबाईंना गेल्या काही दिवसांपासून सांधेदुखीचा त्रास होता. विशेषतः श्रावणात पावसामुळे तो त्रास वाढायचा. पण यंदाच्या श्रावणात त्यांना फारसा त्रास झाला नाही. उलट त्या दररोज चालायला लागल्या होत्या. "कावेरी, हे सगळं तुझ्या मनाच्या पावित्र्यामुळे झालं असावं," त्या म्हणाल्या. "नाही सासूबाई, महादेवाच्या कृपेमुळे आहे हे सगळं." एका रात्री कावेरीला एक गूढ स्वप्न पडलं. ती पावसात चिंब भिजलेली वाट चालतेय. रस्त्यात एक मोठं शिवलिंग दिसतं. त्या शिवलिंगावर बेलपान वाहतायत. धूप, दीप, गंधाने सारा परिसर भारलेला आहे. आणि त्या शिवलिंगाजवळ एक वृद्ध साधू बसलेले आहेत. त्यांनी तिला हाक मारली, "बाळा, तुझ्या श्रद्धेने महादेव प्रसन्न आहेत. पण अजून एक परीक्षा बाकी आहे." कावेरी घाबरून म्हणते, "परीक्षा?" "हो. भक्तीची खरी कसोटी संकटामध्येच होते." स्वप्नातून उठल्यावर तिच्या अंगाला घाम आलेला होता. पण मनात भीती नव्हती. होती फक्त एक भावना, विश्वास. कावेरीच्या आईचा अचानक फोन आला. "बाळा, डॉक्टर म्हणतायत की मला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता आहे. तातडीने शस्त्रक्रिया करावी लागेल." कावेरी हादरली. आई म्हणजे तिचं सर्वस्व, तिचं बालपण, आधार, सगळं काही. "मी येते आई, आजच." विक्रांतने तिला पाठिंबा दिला. पण ललिताबाई थोड्या गोंधळल्या. "बाळा, उद्या श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे. तू गेली तर?" कावेरी शांतपणे म्हणाली, "सासूबाई, भक्ती घरात करता येते, पण माणुसकीची सेवा हीसुद्धा भक्तीच असते ना?" त्याच रात्री ती आईजवळ निघाली. शहरात पोहोचल्यावर कावेरीने आईला हॉस्पिटलमध्ये दाखल करते. डॉक्टरांनी सांगितलं, शस्त्रक्रिया धोक्याची आहे, पण वेळ वाया घालवता येणार नाही. ती पुन्हा एकदा महादेवाच्या चरणी डोळे मिटते. "देवा, मी तुझं नाव घेतलंय प्रत्येक उपवासाला. आज माझ्या आईचं रक्षण कर." ती रुग्णालयातल्या छोट्याशा कोपऱ्यात उभी राहते. मोबाईलवर महादेवाचा मंत्र सुरू करते आणि त्या रात्री पूर्ण पूजा तिथेच मनातल्या मनात करते. शस्त्रक्रिया पार पडते. डॉक्टर आनंदात सांगतात, ऑपरेशन यशस्वी झालं.
आईच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर हसू. तेवढ्यात हॉस्पिटलच्या बाहेर एकजण येतो. ललिताबाई. सासूबाई: हो बाळा, तू म्हणालीस ना की माणुसकी हीसुद्धा भक्ती आहे. मी आज ते प्रत्यक्ष अनुभवलं. तू इथं एकटी आहेस याचा विचार आला आणि महादेवानेच मला पाठवलं. त्या दोघी एकमेकींना मिठीत घेतात. कधी सासर, कधी माहेर. आज या दोन्ही नात्यांच्या मध्ये श्रद्धेची सावली उभी होती. कावेरीच्या नकळत ललिताबाई एक चिठ्ठी लिहून ठेवतात मंदिरात. हे महादेव, मी आयुष्यभर उपवास केलं, पण माझं खरं व्रत माझ्या सुनेच्या रूपाने पूर्ण झालं. तिला तू आशीर्वाद दे. ती माझी सून नाही, ती माझी श्रद्धा आहे. श्रावणाचा शेवटचा दिवस. सासरच्या मंदिरात महादेवाच्या शिवलिंगाजवळ दोघी, ललिता आणि कावेरी, एकत्र अभिषेक करतायत. घंटानाद, मंत्र आणि गारव्याच्या लाटांमध्ये त्या उभ्या आहेत. माणसांच्या नात्यांवर जेव्हा श्रद्धेची सावली असते, तेव्हा महादेव स्वतः त्या नात्यांचं संरक्षण करतात. श्रावण महिना संपला होता. पावसाच्या सरींनी ओलावलेल्या मातीचा सुगंध आता हलक्या उन्हात मिसळला होता. देवगाव पुन्हा नेहमीच्या गतीने चालू लागलं होतं. पण कावेरीचं घर मात्र आता आधीचं नव्हतं. काहीतरी बदललं होतं. आणि तो बदल केवळ घराच्या भिंतीत नव्हता. तो बदल होता नात्यांच्या खोल गाभाऱ्यात. श्रावण संपल्यावर भाद्रपदाच्या पहिल्या सोमवारी ललिताबाई पहाटे उठल्या. दार उघडून पाहिलं तर कावेरी आधीच ओल्या केसांनी रांगोळी काढत होती. "तू उठलीस?" "हो सासूबाई. आज श्रावण सोमवार नाही, पण मला महादेवाच्या पाया पडायचं होतं. उपवास नाही, पण मनापासून पूजा." ललिताबाई काही क्षण तिला शांतपणे पाहत राहिल्या. हळूहळू त्या तिच्याजवळ आल्या. "कावेरी, आजपासून आपण दोघी मिळून पूजा करूया. तू फक्त सून नाहीस, तू माझं श्रद्धेचं रूप आहेस." त्या दिवशी पहिल्यांदाच ललिताबाई आणि कावेरी एकत्र बसून शिवलिंगासमोर अभिषेक करतात. ललिताबाई बेलपत्र वाहतात, तर कावेरी त्या शिवलिंगाला गंध लावते. दोघींच्या मुखातून एकसंघ मंत्रांचा गजर होत राहतो. ओम नमः शिवाय. या साध्याशा व्रताचा प्रभाव आता संपूर्ण घरावर दिसू लागला होता. विक्रांत त्याच्या ऑफिसमधील कामात प्रगती झाली होती. तो घरातसुद्धा जास्त वेळ देऊ लागला होता. एक दिवस त्याने आईजवळ म्हटलं, "आई, मी कधीही तुझ्या आणि कावेरीच्या नात्याकडे इतक्या प्रेमाने पाहिलं नव्हतं. आता तुमचं नातं बघून वाटतं, घरात श्रद्धा असली की सगळं ठरतं." दोन शेजारपाजार, रेखावहिनी आणि इतर बायका आता ललिताबाईंचं कौतुक करत.
ताई, तुम्ही खरंच भाग्यवान आहात. अशी सून सगळ्यांच्या नशिबी थोडीच येते. ललिताबाई शांत हसत म्हणत, ती सून नाही, माझी सावली आहे. माझ्या श्रद्धेची सावली. एक दिवस सकाळी कावेरीने विक्रांतजवळ म्हटलं, मला शहरात नोकरी मिळाली आहे, पण मी इथेच राहायचं ठरवलं आहे. विक्रांत थोडा गोंधळला, खरंच? हो. इथलं हे घर, सासूबाईंचं प्रेम, हे सगळं मला निघून जायला देत नाही. मी इथून शिकले की करिअर फक्त ऑफिसमध्ये घडत नाही, माणसांमध्येही घडतं. विक्रांत तिच्या डोळ्यांत पाहतो. त्याला कधी नव्हे ते कावेरीमध्ये महादेवाची गूढ शांती दिसते. एके दिवशी संध्याकाळी ललिताबाई देवळातून परतल्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज होतं. कावेरीने विचारलं, सासूबाई, बरं वाटतंय? हो. मी आज एक नवस फेडला. कोणता? श्रावणाच्या पहिल्या सोमवारी मी तुझ्याबद्दल काही मागितलं नव्हतं. पण तू माझ्यासाठी, विक्रांतसाठी आणि घरासाठी जे केलंस, त्याचं ऋण मी महादेवाजवळ मान्य केलं. आता दर श्रावणात आपण दोघी मिळून व्रत करूया. कावेरीच्या डोळ्यांत पाणी आलं. पुढच्या वर्षीचा श्रावणसोमवार उजाडला. घरात यंदा वेगळीच सजावट होती. महादेवाची नवी मूर्ती आणलेली होती. पहाटेच्या वेळी कावेरी आणि ललिताबाई एकत्र बसल्या होत्या. एकत्र बेलपत्र, एकत्र गंध आणि एकत्र अभिषेक. गावातल्या बायकांनी मंदिरात पहिल्यांदा पाहिलं की महाजन घराण्याच्या सून आणि सासूबाई एकत्र व्रत करत आहेत, तेही इतक्या आनंदाने. त्या दिवशी ललिताबाईंनी पुजाऱ्याजवळ एक घोषणा केली, महादेवाच्या कृपेने या मंदिरात यंदा सून आणि सासूबाई एकत्र व्रत करतील. आमच्या घरातून ही परंपरा सुरू करतो. त्या दिवशी संध्याकाळी कावेरीने लहान मुलींचा एक समूह गोळा केला आणि त्यांना बेलपत्रांची माळा करून शिवलिंगाला अर्पण करण्याचं महत्त्व समजावलं. एक छोटी मुलगी विचारते, काकू, खरंच महादेव आपल्यावर खुश होतात का? कावेरी हसून म्हणते, हो बाळा, पण देव फक्त पूजेत नसतो. जो आपल्या माणसांना समजून घेतो, क्षमा करतो, प्रेम देतो, त्यांच्यावर महादेव प्रसन्न होतात. श्रावणसोमवार ही फक्त एक पूजा नव्हे, ती एक नात्याची परीक्षा असते. कधी अहंकाराची राख होते, कधी समजुतीची पूजा. आणि जिथे सून आणि सासूबाई नात्याच्या सावलीत उभ्या असतात, तिथे महादेव स्वतः प्रकट होतात, बोलल्याशिवाय. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.